बघा, 7200 चे 4% बराबर N चे 12%, तर N बराबर किती सर? इथं मांडा 7200 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 4%, 4 छेदस्थानी 100 लिहा, N चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 12%. कसे मांडतात हो सर? तर 12 छेदस्थानी 100. अशा पद्धतीची ही मांडणी मित्रांनो, शून्याला शून्य गायब, इकडं उरले 72 गुणिला 4, इकडं समोर N गुणिला 12 छेदस्थानी 100. या पदाला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. 4 3 12, 4 25 100 म्हणजे 72 गुणिला 4 बराबर N गुणिला 3 छेदस्थानी 25. बघा आता 72 आणि 4 या पदाकडे येताना हे 25 छेदस्थानी असलेले अंशस्थानी मांडा, अंशस्थानी असलेले हे 3 छेदस्थानी मांडा, समोर एकटे राहिलेले N. हा भाग लेकरांनो जातो 24 न, 24 3 72. आता 24 गुणिला 4 गुणिला 25 म्हणजे N ची किंमत. आता 24 गुणिला हा गुणाकार 100 सर, समोर N, आणि हा गुणाकार लेकरांनो 2400 बराबर N ची किंमत. N बराबर किती असा प्रश्न होता, 2400. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.